विद्युत वितरण कंपनीच्या दुर्लक्षामुळे मोहजाबंदी गाव अंधारात. रिसोड तालुक्यातील मौजे मोहजाबंदी येथील गावठाण डीपी गेल्या 15 दिवसापासून जळालेली असून विद्युत वितरण कंपनीच्या दुर्लक्षामुळे येथील नागरिक अंधारात दिवस काढत असून तात्काळ जळालेली डीपी दुरुस्त करावी अशी मागणी मोहजाबंदी येथील माजी सरपंच रामजी नागरे यांनी विद्युत वितरण कंपनीकडे केली आहे. मागील 15 दिवसापासून गावातील विद्युत वितरण कंपनीची डीपी जळालेली असून दोन फेज चालू होते, पण गेल्या 4 दिवसापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्यामुळे ते दोन फेज सुद्धा जळालेले आहेत. त्यामुळे मोहजाबंदी या गावात अंधाराचे साम्राज्य निर्माण झालंय. भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी लाईनमन खर्डे मोपकर यांना वारंवार जळालेल्या डीपीबद्दल सांगितले, परंतु त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. मोहजाबंदी या गावची 1800 एवढी लोकसंख्या असून गावात कोणतीही समस्या उद्भवल्यास संबंधित प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. त्यामुळे या गावातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. संबंधित अधिकाऱ्यांनी मोहजाबंदी येथील जळालेली डीपी तात्काळ दुरुस्त करून गावातील अंधार दूर करावा, अन्यथा गावकऱ्यांसह रिसोड येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा काढू, असा इशारा मोहजाबंदी येथील माजी सरपंच रामजी नागरे यांनी दिला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.